बऱ्याचशा कमेंट मला येतात की ताई, तुम्ही चपात्या कशा बनवता ते आम्हाला सांगा. तर चला तुम्हाला सांगते. तर मंडळी ना, प्रत्येक महिला चपाती बनवताना एकदम छान चपात्या बनवते, कोणालाच नाव ठेवायची गरज नाही आहे. फक्त काही टीप आहेत त्या फॉलो करा, ज्या मी फॉलो करते, म्हणून माझ्या चपात्या एवढ्या मस्त मऊ लुसलुसीत आणि टम्म फुगलेल्या येतात. तर काय करायचं बघा, जेव्हा तुम्ही पीठ आहे ना गव्हाचं दळताना त्यावेळा घरघंटीवरून दळून आणायचं. ते याच्यासाठी दळून आणायचं कारण की ना मोठी चक्की आहे ना, पीठ दळताना थोडं जाडसर पीठ येतं आणि त्याच्यामध्ये चाळण निघतं. घरघंटीवरून पीठ दळून आणलं ना ते एकदम बारीक येतं. मग आहे ना चपाती बनवल्यानंतर ती मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेली होते. आणि दुसरी गोष्ट आहे ना, गव्हाचं पीठ मळताना ना चाळून घ्यायचं आणि जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मीडियममध्ये पीठ मळून चांगली पिठाची मालिश करायची, म्हणजे चपाती चांगली फुलते पण आणि मऊ लुसलुशीत होते आणि दिवसभर ठेवली तर तिला कडकपणा येत नाही आहे. तर ह्या काही गोष्टी लक्षात घेतल्या ना तर तुमच्या पण चपात्या मऊ लुसलुशीत टम्म फुगलेल्या येतील. मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.